हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ नागपूर, सेवक मंडळ टिमकी टिमकीच्या वतीने महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आदेशाप्रमाणे आजची भगवत कार्याची charcha baithak आदरणीय इटनकरजी यांच्या निवासस्थानी सुरुवात आहे. या चर्चा बैठकीमध्ये बुद्धीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. सौ वाराणसी आई ठुबरीकर उपस्थित आहे. आईला माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष श्रीमाननीय गजाननजी भोंगाटे साहेब उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. बसलेले सेवक सेविका बालगोपाल अध्यक्ष यांना माझा नमस्कार. ही भगवत कार्याची charcha baithak चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आणि सेवकावर घडलेले अनुभव. आपण या मार्गामध्ये आलो, दुःख दुःख घेऊन आलो आणि सुख घेऊन या मार्गामध्ये सुख समाधानीनं जगत आहोत. बाबांनी चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आत्ता ज्यांनी सांगितलं आहे, सेवकांनी सांगितलं आहे. आणि सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण. खरोखरच आपण आपल्या कुटुंबामध्ये आणि सेवकामध्ये सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण दिले पाहिजे आणि आचरणामध्ये राहिलो पाहिजे. आपण बोलताना विचार केला पाहिजे की आपण दुसऱ्यासोबत काय बोलत आहोत आणि बोलताना जर आपल्या हाताने चूक झाली तर त्या चुकीच्या तुरंत आपण त्याचा निवाडा केला पाहिजे. मी एक अनुभव सांगते, कालचीच गोष्ट आहे. मी <clears throat> माझी पत्नी आम्ही हिंगणा गावून येत होतो आणि मोबाईल फोन आला भुरे मामीच्या की <clears throat> अना जनलालजी सहारे भासाजी म्हणे भजन आहे म्हणे याचे आहे म्हणे, पण केव्हा आहे का आहे म्हणे मला माहीत नाही. आणि मी हो म्हणून दिलं, हो म्हणून दिलं. आणि मग आलो तर विचारलं मी, तर आजच भजन आहे म्हणे. आणि असा फोन करत नाही कधी. आणि गेलो, ते विचार आश्चर्यचकित झाले. भाषा आलाय म्हणजे तुम्ही शब्दाचे पालन केलं म्हणे. म्हणून आपण विचार केला पाहिजे की कसा शब्द देतो आणि हो शब्द निघून गेला त्याचे पूर्ण झाले पाहिजे. आपण भगवंताला सर्व मागतो, मी बी मागतो, सर्व सेवक मागतो. आपण मागण्याचे काम करतो पण देण्याचे काम करत नाही. आपल्याला बाबांनी काय मागितलं आहे? सत्य मर्यादा प्रेम.
भीक मागितली आहे आणि आपण सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण दिलं पाहिजे आणि आपण बैठकीमध्ये गेलो पाहिजे, सत्संगामध्ये गेलो पाहिजे. सत्संगामध्ये जाऊन तर आपल्याला ज्ञान प्राप्त होईल, आता यांनी सांगितलं आहे. ज्ञान ते कोणते? चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आणि सेवकाचे अनुभव आपल्याला कळेल. मी एक अनुभव सांगते. नववा होऊन होतं गुलशन नगरमध्ये आणि सेवक खूप गोंगाट करत होते, म्हणजे एकामेकांशी बोलत होते आणि एक मार्गदर्शक तिथं margdarshan करत होते. margdarshan असं केलं त्यांनी की त्यांच्या मुलाचे लग्न झालं होतं आणि नवीन नवीन ते सुनबाई त्यांच्या घरी आली होती आणि तो अनुभव घडला त्यांच्या इथं. एक साप निघाला, मोठा साप निघाला. तो दरवाजामध्ये होता दहाच्या दरम्यान, दहा अकराच्या वाजता, आणि तो दरवाजाच्या फटीमध्ये होता आणि त्या सुनबाईनं, त्यांच्या सुनबाईनं तो दरवाजा लावला, तर तो साप तिथं म्हणजे जखमी झाला, जखमी झाला आणि तो पडला. पण पहा ते ध्येयवादी सम सेवकी म्हणा त्या सापाला उचललं आणि त्या भगवंतासोबत नेलं आणि भगवंताला विनंती केली की भगवान, मी धक्का मारला आणि तो साप जखमी झाला आणि त्या सापाच्या सापाला रक्षा लावून रक्षा लावून त्या सापाला याने बाबाच्या तीर्थ तीर्थ हे दिला आणि तो साप सु म्हणजे इथं हे झाला आणि त्याचे पूर्ण परिवार किंवा आजूबाजूचे लोक आले आणि म्हणाले, त्याचे नाव आहे प्रकाशजी शाहू, म्हणाले शाहूजी तुम्हाला या भगवान आ गया, भगवान आ गया. तर सर्व लोक त्याच्या इथं जमा झाले आणि शाहूजीने म्हटलं भगवान आहे, जैसे आए भगवान वैसे तुम चले चले जाओ, तुमको कुछ नहीं होगा. म्हणून बाबांनी आपल्याला आत्मा आणि परमात्मा सांगितलं आहे. आत्मा आणि परमात्मा, आपली आत्मा आणि त्याची आत्मा झुकवली आणि त्या आत्मेनं त्या आत्मेनं तीर्थ देऊन, म्हणजे बाईनं तीर्थ देऊन त्या आत्मेला शुद्ध केलं. म्हणून बाबांनी म्हणलंय आपली आत्मा दुखवली चालन, पण दुसऱ्याची आत्मा दुखवली नाही पाहिजे. आत्मचित आणि परमात्मा एक, हा पहिलाच नियम आपण समजला पाहिजे, पहिलाच तत्व समजला पाहिजे. आपण समजत नाही, आपली आत्मा दुखवली चालन, पण दुसऱ्याची आत्मा नाही दुखवली पाहिजे. परमात्मा यालेच म्हटलं आहे. आणि <clears throat> मरे जिये भगवत नाम पर. आंधी असो, तुफान असो, कोणताही वेळ असो, दुःखात असो की सुखात असो, त्या परमेश्वराला विसरल्या नाही पाहिजे. हे तत्व आपण दिले दोन, परमात्मा एक मरे जिये भगवत नाम पर, हा तत्व अगर दिले तर दोन तत्व बाबा हनुमानजीने दिले, दुःख दारिद्र्य करते उद्धार. या मार्गातला लहानसा मुलगा बी असन आणि तो जंगलामध्ये असो, पहाडामध्ये कुठे बी असो, एक क्षण बी ना लागत बाबा हनुमानजी म्हटलं तर पटकन आपले दुःख दूर होते आणि इच्छानुसार भोजन, आपली इच्छा पूर्ती होते. म्हणून माझ्या बोलण्या चालण्यामध्ये काही चूक झाली असेल ते भगवान बाबा हनुमानजी मला माफ करतील, महान त्यागी बाबा जुमदेवजी मला माफ करतील, बसलेले सेवक सेविका बालगोपाल अध्यक्ष सुद्धा माफ करतील. एवढंच म्हणून आपल्या दोन दोन शब्द इथं सांगतो. सर्वांना माझ्या नमस्कार.